नमस्कार मित्रांनो, माझे नाव जतीन, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही नवसई गावातील सर्व बाप्पांचे दर्शन घेणार आहेत. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. गणपती बाप्पा. तर पहिला आम्ही बेड्यावर जाणार आहे दर्शन घेण्यासाठी. तर बघूया आता तिकडे किती बाप्पा आहेत, त्यांचे दर्शन घेऊ आम्ही. आणि आमचे सर्व मित्र आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा पवन, तो पहिल्या व्लॉगमध्ये आला नव्हता म्हणून त्याला जरा म्हणजे वाईट वाटलं, कामाला होता तो, तर तो आता आलेला आहे आमच्यात. तर पवन, काय वाटते तुला दोन शब्द?
दोन शब्द काय नाही, मी नेक्स्ट पहिल्या ब्लॉकमध्ये जरा कामासाठी बाहेर गेलेलो, त्यामुळे हे या ब्लॉकमध्ये मी नक्कीच चांगला प्रतिसाद देईन.
हा ना, असं सपोर्ट करत राहा.
धन्यवाद.
चला आता जाऊया पुढे. तर आम्ही आता इथे विहिरीजवळ आलेलो आहेत, बघू शकता तुम्ही हे सर्व मित्र ना. आम्ही आता नवसईचा विघ्नहर्ता हे बाप्पाचे दर्शन घेणार आहेत. तुम्ही हा बॅनर बघू शकता. आता आम्ही इथे पोचलेलो आहोत. जस्ट जस्ट आम्ही इथे पोचलेलो आहोत. आणि तुम्हाला दाखवतो नवसईचा विघ्नहर्ताचे दर्शन. सर्व आमचे मित्र दर्शन घेताना, मंडल सर्व.
ब्लॉगर आता दर्शन घेतो जरा. आता तो प्रसाद घेईल, बघू शकता.
गणपती बाप्पा मोरया. तर आता आम्ही दर्शन सर्वांनी घेतलेलं आहे.
ब्लॉगर आता.
तर तुम्हाला दाखवतो नवसईचा विघ्नहर्ता ते डेकोरेशन आणि प्रसाद ते बाप्पाचे सर्व केलेलं आहे, ते दाखवतो मी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, काय सुंदर मखर केलेलं आहे नवसईचा विघ्नहर्ता. अप्रतिम डेकोरेशन, खूप म्हणजे खूप सुंदर. तुम्हाला दाखवतो होता बाप्पाची मूर्ती, खूप सुंदर. तर आम्ही इथे दर्शन घेऊन मांडवात बसलेलो आहोत आणि आमची मित्रमंडळी, म्हणजे मित्रमंडळी थोडं भजन करायला लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही भजन, खूप सुंदर. तर आम्ही आता सार्वजनिक गणपती नवसाचे विघ्नहर्ता याचे दर्शन घेतलेले आहे आणि आम्ही आता पोचलेलो बेड्यावर. तर आता इथे जेवढे गणपती बाप्पा असतील ते दर्शन घेतो आणि मग पुढे आमच्या खालच्या वेळेला जातो दोस्ती ग्रुपचा राजा नवसईचे दर्शन घेण्यासाठी. तर व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
तर आता आमचे सर्व मित्र प्रसाद खाताना. इथे आमच्या लॉगची चर्चा आहे, पहिल्या लॉगची. तर आता आम्ही दर्शन घ्यायला आलेलो. तर इथे आम्हाला एक महत्त्वाची व्यक्ती भेटली, ती म्हणजे राज साने यांचे बंधू विनय साने. हे आमचे जुने मित्र आहेत एक. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आता आलेलो आहोत तेजस कुडे यांच्या घरी दर्शन घेण्यासाठी. हे आमचे मित्र सर्व. तर आता आमचे सर्व बेडाचे दर्शन घेऊन झालेले आहेत गणपती बाप्पाचे. तर आता आम्ही चाललो आहे खालच्या वलीला, म्हणजेच कोलशी, सगळ्यात फेमस शेत आमच्या गावातला, त्या वलीला. चला.
जिथे मॅच भरतात.
हां काय?
जिथे मॅच भरतात.
हां, आणि नवसे गावाच्या मॅच होतात तिथे. चला. आम्ही आता रुपेश कुडे यांच्या घरी आहोत. ते आमचे सर्व मित्र बसलेले आहेत प्रसाद खाण्यासाठी. हे आमची मंडळी. तर आता आमचे दोन मेंबर आलेले आहेत आमच्या जॉईन होण्यासाठी व्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलेलो आहेत प्रणय पाटील यांच्याकडे. तर आता आमचं प्रणय पाटील यांच्याकडे दर्शन घेऊन आलेले आहेत. तर त्यांचं इंस्टाग्राम पेज आहे आई एकवीरा 0014. तर त्या पेजला सर्वांनी फॉलो करा. त्यांचे फॉलोअर्स आहेत 24K. Pranay Patil काय बोलतो
फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा ना, कोलॅबरेशन करा म्हणा.
ना, आमच्या पेजला पण सबस्क्राईब करा. Thank you so much मित्रमंडळी, thank you so much.
Ganpati Bappa.
Morya. हे सर्व मित्र दर्शन घेताना गणपती बाप्पा मोरया.
आता आमचा ब्लॉगर दर्शन घेतो. आमच्या ग्रुपमधला बघत राहिलाय. आता ब्लॉग बनवायला घेतले ना आम्ही, तर तो माघारी जरा पडलाय. तर हे आमचे सर्व मित्र परिवार वेफर खायला लागलेत. हे घरवाले.
तर ही आहे सनिकेत यांची वली, म्हणजे तेथे सर्व त्यांचे मामा राहतात. बघू शकता आपण मामा. आता आमचे सनिकेत पाटील सुद्धा जॉईन झालेले आहेत. हळूहळू आमचे मित्र सर्व येत आहेत. बघू शकता तुम्ही, सर्व आलेले आहेत हे बघा. आणि आता आम्ही आलोय रोशन भाऊ आमचे राज यांचे फेवरेट माणूस यांच्या घरी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. मोरया.
तर आता आम्ही आलेलो आहोत भाताणे ग्रामपंचायत सरपंच इथे नाना बाडगे यांच्या घरी दर्शन घेण्यासाठी. चला बघूया, तर तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर. तर आम्ही सर्व मित्र दर्शन घेऊन इथे बसलेलो आहेत थोडा वेळ. बघू शकता तुम्ही, प्रसाद घेऊन सारस आलेला आहे. तर आता आम्ही आलेलो बाला यांच्याकडे दर्शन घेण्यासाठी. चला पुढे आमचे सर्व मित्र आणि आमचं बल्ला जॉईन झालेला आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो, किती सुंदर डेकोरेशन आणि मकर केलेलं आहे. खूप सुंदर. दोस्ती ग्रुपचा राजा 2025 आणि हे आपले बाप्पा. हे गोटे म्हणजे सुपुत्र मानू हे आमच्या मित्रांना थंडा घेऊन आलेले आहेत. सपोर्ट करा, लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब करा. श्रवण कुडू. तर भजन करू आम्ही चाललोय पुढच्या दर्शनाला. चला तर आता आमचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे दीपेश कडू साहेबांनी त्यांना man of the series bike भेटली त्यांच्या घरी. चला तर आता आम्ही आले दर्शन घेऊन झालेलं आहे तिथे खालच्या ओलीचे सर्व. आता आम्ही चाललो आहे पाटील ओलीला. पाटील ओलीचे सर्व दर्शन घेतो आणि मग आम्हाला जायचं आहे काकडपाडा. तिकडे अजून भरपूर ठिकाणी फिरायचं आहे. तर आता खूप वेळ झालेला आहे, संध्याकाळ पण होईल. तर आता जातो.
आपण काकडबादले सर्व गणपती डायरेक्ट ब्लॉगमध्ये आपण बघू शकता.
Thank you. मस्त. तर जातो आता शेषच्या घरी दर्शन घेतो.
कुंदन लपते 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 कुंदन.
हे आमचे सर्व मित्रमंडळी आलेलो आहे इथे वेद पाटील यांच्या घरी दर्शन घेण्यासाठी. हे सर्व आमचे मित्र. तर आता आम्ही आलो दर्शन घेण्यासाठी. तर आम्हाला आयुष पाटील यांचे बंधू सौ साखरे, साजे साखरे ते भेटलेले होते आणि आमचे ब्लॉग त्यांनी बघितले तिकडे, तर चर्चा करत होते. आमच्या म्हणजे नवसागावची खूप चर्चा आहे. बरं, दोन शब्द त्यांना काही सुचत नाही. चला.
दिसत नाही, दिसत नाही.
तर फायनली मित्रांनो, आमच्या गावातील जवळजवळ 90% बाप्पांचे दर्शन झालेले आहे. आता राहिलेलं फक्त ती म्हणजे काकडपाडा. काकडपाडा म्हणजे पवनचा तिकडे घर आहे, म्हणजे फेमस त्यांची वले आहे काकडपाडा. आणि ही आमची शाळा बघू शकता तुम्ही.
जिल्हा परिषद.
हा बंधू.
ही आमची शाळा. मित्रांनो, आपले काकडपाडे सर्व गणपती झालेले आहेत आणि आता आम्ही चाललो तो म्हणजे काकडपाड्याचा महाराजा. चल तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा एक काकडपाड्याचा महाराजा तुम्ही बघू शकता, सुंदर मूर्ती आहे. मी आता इथे आलेलो दर्शन घेण्यासाठी, तर हा गणपती त्यांनी बसवलेला आहे. सर्व ही छोटी मुलं आहेत, तर त्यांचा बँड सुद्धा आहे. तर त्यांच्या बँडवर आता आम्ही नाचणार आहोत. तर आता आमचे सर्व मित्र दर्शन घेत आहेत. हा खूप लेट आला. आयुष पाटील यांचा गणपती आहे. मित्रांनो, हा आहे आमचा गावदेवी मंदिर. इकडनं आम्ही जाणार आहे. एक लास्ट गणपती राहिलेला आहे, चला बघूया. तर मित्रांनो, आमच्या गावातला म्हणजे अक्षय पाटील यांच्याकडे आम्ही दर्शनासाठी आलेलो आहे आणि हा हा लास्ट गणपती आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, चला. तर आता आमच्या गावातली सर्व गणपती बाप्पाचे दर्शन झालेले आहे. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.